नमस्कार मित्रांनो, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गाण्याचं रसग्रहण आणि त्याची सौंदर्यस्थळे या शृंखलेमध्ये आज मी एक असं गाणं घेऊन आलो आहे की माझी जवळजवळ 90% खात्री आहे की जास्त कोणी ऐकलं नसेल, कदाचित कविता वाचली असेल, पण हे गाणं तसं पटकन कोणाच्या लक्षात येईल, आठवणीत राहील दुर्दैवाने असं नाही आहे. खरं तर मला विचाराल तर सगळ्यांना हे गाणं पाठ असायला हवं, इतकं हे सुंदर गाणं आहे. आणि या गाण्याबद्दल बोलत असताना मला एका अशा विलक्षण संगीतकाराची आठवण होते की ज्यांच्याबद्दल दुर्दैवाने फारसं बोललं जात नाही. खरं तर बोललं गेलं पाहिजे, त्यांच्याबद्दल खूप सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. त्यांची गाणी आपण ऐकलेली आहेत, आपल्याला माहिती आहे, पण त्यांचा चेहरासुद्धा आपल्याला एवढा लक्षात नाही. हे आपलं दुर्दैव आहे, त्यांचं नाही, कारण की ते मोठेच आहेत. त्यांचं नाव आहे आनंद मोडक. आनंद मोडक यांनी अनेक गाण्यांना संगीत केलेलं आहे, संयोजन केलेलं आहे, पण कवी ग्रेस यांच्या कवितांना चाल देणं हे सोपं नाही. हे तुम्हीही मान्य कराल, हे जग मान्य करेल, हे कोणीही मान्य करेल की कवी ग्रेस यांच्या कवितेला चाल देणं, त्याचं गाणं करणं हे सोपी गोष्ट नाही आहे. ही सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे मला विचाराल तर एक आपले बाळासाहेब म्हणजे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्याखेरीज फारसं कुणाला झेपलेलं नाही आहे ते, खरं सांगायचं तर. आणि तितक्याच ताकदीने हे शिवधनुष्य उचललं आहे ते म्हणजे आनंद मोडक, ज्यांच्याबद्दल आपल्याला खरं तर माहिती असायला हवी. साजणवेळा या कार्यक्रमामध्ये या गाण्याचं सादरीकरण होतं आणि कवितेचं शीर्षक आहे बाहुलीचं न्हाणं. म्हणजे माफ करा, गाण्याचं शीर्षक आहे बाहुलीचे न्हाणं, पण कवितेचं शीर्षक आहे अर्थविपर्यासाचे उखाणे. ती अशी ती कविता आहे. आणि त्याची चाल जेव्हा मी सुरुवातीला ऐकली तेव्हा असं झालं की अरे हा बाजच याचा काहीतरी वेगळा आहे. म्हणजे मला विचाराल की पंडितजींना ग्रेस जसे दिसले त्याच्यापेक्षा आनंद मोडक यांना ते काही वेगळेच दिसले. त्यांना ते एका काय म्हणतात त्याला, शांत संथ डोह कसा असतो तशासारखी त्यांची चाल आहे, तशा चाली त्यांच्या आहेत. बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. आता याला कोण कशी चाल कसं काय माहीत नाही, पण हे गाणं इतकं सुंदर आहे. मी सगळ्यांना सांगेन की <clears throat> यूट्यूबवरती जा, बाहुलीचे न्हाणं हे सरळ सरळ टाईप करा, नाहीतर साजणवेळा याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, आलूरकर म्युझिक यांच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सबंध कार्यक्रम ऐका, त्यातल्या प्रत्येक गाण्यावर खरं तर आपण बोलू शकतो, पण हे गाणं आज मी निवडलेलं आहे.
त्याच्यातल्या एका कडव्याने मला जवळपास खडबडून जागं करणं म्हणतात ना, तसं जागं केलेलं आहे पूर्वी, म्हणजे मी जेव्हा वाचलं होतं तेव्हा, म्हणून हे गाणं स्मरणात राहिलं. बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये, माधुरी पुरंदरे यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि मोडक, आनंद मोडक यांचं संगीतबद्ध आहे केलेलं गाणं ते. सुरुवात अशी आहे की बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. बाहुली आहे ना, त्यामुळे त्याला ती चाल जितकी कमी जागा घेणारी, हरकती मुरकी वगैरे कमी असलेलं असेल ना, तितकं त्या बाहुलीचं बाहुलीपण टिकून राहील, नाही तर त्याच्यामध्ये पोक्तपणा येतो. या सबंध चालीत तुम्हाला कुठेही तुम्हाला पोक्तपणा दिसणार नाही, त्या बाहुलीचा निरागसता दिसेल. बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये, साडी चोळी आपुली ग, साडी चोळी आपुली ग, सांभाळावी बये. बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. प्रत्येक कडव्यामध्ये शेवटचं जे वाक्य आहे, शेवटची पंक्ती जी आहे, साडी चोळी आपुली ग, त्याला ते ना ते लूप आहेत. माधुरी पुरंदरेंनी फार अप्रतिम गायलं ते खरं तर, त्याला ते असे लूप आहेत. आणि हे गाणं जे आहे मगाशी म्हटलं तसं, ह्याच्यात पोक्तपणा नाही आहे, ह्याच्यात साढाळपणा आहे, साधेपणा आहे आणि एक प्रकारचा भाबडेपणा आहे मी म्हणेन. कारण की भाबडेपणाला कसं अर्थ कुठे आहे, अनर्थ कुठे आहे, विपर्यास कुठे होतोय हे समजत नाही. लहान बाळासारखं असं ते काही करतात, त्यातला प्रकार आहे. साडी चोळी आपुली ग, साडी चोळी आपुली ग, सांभाळावी बये. सांभाळावी बये कसं सुंदर घेतले बघा गाण्यामध्ये, पहा तुम्ही हे. कारण की एक प्रकारे कसं आहे, हे गाणं कुठलेही सरळ सरळ प्रश्न जरी उभे करत असले तरीही ते प्रश्न अंगावर टाकत नाही. तुमचं तुम्हाला विचार करण्यासाठी म्हणून काही प्रश्नचिन्ह फक्त निर्माण केलेले आहेत, प्रश्न तुमच्या अंगावर टाकलेले नाही आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये कारुण्याची झाक आहे. निरुपाय जो होतो, जे आहे तसं आहे, त्याला कोणीच काही करू शकत नाही. या वाक्यामध्ये सुद्धा एक प्रकारची करुणा आहे. ती करुणा तुम्हाला प्रत्येक कडव्याच्या शेवटच्या पंक्तीमध्ये दिसणार 100%. बाहुलीचे नाण कधी खरे मानू नये, साडी चोळी आपुली ग, सांभाळावी बये.
बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. आता पुढचं कडवं असं आहे, अंबारीचा हत्ती नसे अंबराचा स्वामी. गाण्यामध्ये अंबारीचा स्वामी असं म्हटलेलं आहे, कवितेमध्ये अंबराचा स्वामी असं आहे. या कडव्यांनी मला जवळपास, मी म्हणलं ना मगाशी, गदागदा हलवलं होतं अर्थाने त्या. आता गंमत बघा कशी, त्या तबल्याच्या ठेक्यामध्ये तो अंबारी असलेला हत्ती कसा झुलत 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 जाईल, तशी ही चाल जाते. मग ठेका असा आहे, धाक धा धा धाक धा धा धाक धा धा धा, बरोबर. अंबारीचा हत्ती नसे अंबारीचा स्वामी, अंबारीचा हत्ती नसे अंबारीचा स्वामी, लक्ष्मणाची रेघ आली, लक्ष्मणाची रेघ आली उर्मिलेच्या कामी, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. अंबारीचा हत्ती जो ना तो खरोखरीच डुलत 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 जातो <laughs> असं दिसायला लागतं. ही त्या चालीची खरं सांगायचं तर शक्ती आहे, कमाल आहे. आनंद मोडक यांना दुर्दैवाने मगाशी म्हणलं तसं आपल्या ऐकण्यात खूप येत नाही, पण हा खूप माणूस महान आहे. केवळ एवढा जरी अभ्यास केला तरी आपल्याला समजून जाईल की पोहोच कुठपर्यंत असते. अंबारीचा हत्ती नसे अंबारीचा स्वामी, एक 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 बरोबर डुलत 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 अंबारीचा हत्तीच आलाय. लक्ष्मणाची रेघ आली उर्मिलेच्या कामी, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. गाण्याबद्दल आपण बोलतोय, पण या कवितेचं आलंच आहे तर मी तुम्हाला सांगतो ओघाओघाने, ज्या अर्थाने मला आतून हलवून टाकलं, हादरून सोडलं. अंबारीचा हत्ती नसे अंबराचा स्वामी. हत्ती आहे ना, त्याच्यावर अंबारी आहे, दिसतो छान, त्याच्यामध्ये ते एक अंबारीचा हत्ती म्हणजे दिमाखदार असतो, बरोबर ना, पण तो अंबारीचा स्वामी नाही आहे. तुमचा दिमाख खूप मोठा आहे, तुमचा रुबाब खूप मोठा आहे, नाव मोठं आहे, लौकिक मोठं आहे, पण जर तुमचं स्वतःवरच स्वामित्व नसेल तर काय उपयोग आहे. अंबारीचा हत्ती नसे अंबराचा स्वामी हे कवितात आहे, कवितेमध्ये अंबराचा स्वामी असं आहे. अंबारीचा हत्ती जो असतो, आपण ऐरावत म्हणूया, तो काही अंबराचा स्वामी नाही, तो काही देव नाही आहे. कितीही झालं तरी तो अंबारीचा हत्तीच राहणार, कितीही झालं तरी त्याला माहूत असणार, कितीही झालं कितीही उंचीचा हत्ती असला तरीही त्याला त्या अंकुशाचे टोक जे आहे ते टोचत राहणार. तो काही अंबारीचा स्वामी नाही, तो अंबराचा स्वामी पण नाही, तो देव पण नाही, तो काहीच नाही. हां, पण त्याला सजवतील का? हो, निश्चित सजवतील. त्याचा दिमाग असेल का? हो असणार. रुबाब असणार? हो असणार. सगळं असणार. दिसायला डौलदार सुंदर असणार, प्रश्नच नाही. पण हे त्यालाही माहीत असतं की आपण काही स्वामी नाही आहे. स्वतःचं आपल्यावर काहीही आपण काही ठरवत नाही की आपण आपल्या आयुष्यात काय करायचं आहे. लक्ष्मणाची रेघ आली उर्मिलेच्या कामी. लक्ष्मणांनी रेष ओढली नाही असं नाही, पण ती उर्मिलेच्या कामी आली. राजमहालात राहून सुद्धा जिनी एकही अश्रू ढाळायचा नव्हता, पण त्या लक्ष्मणाच्या वनवासाचं ओझं जिने वाहिलं ती उर्मिला. उर्मिलेचं यश कमी होत नाही. लक्ष्मणाची रेष आली उर्मिलेच्या कामी. खरं तर तो तिथेच राहिले असते तिघही, तर इतकी ताटातूट झाली नसती. पण ती रेष ओढली सीतेने, ती लांघली आणि ती उर्मिलेच्या कामी आली शेवटी. कारण की लक्ष्मणाचा वनवास जो आहे सगळा, त्याचं मूल्यमापन जे होतं ते उर्मिलेच्या न ढळलेल्या अश्रूतून होतं. असो हा वेगळा विषय आहे, पण ओघाओघाने आला म्हणून सांगतो. अंबारीचा हत्ती नसे अंबारीचा स्वामी, लक्ष्मणाची रेघ आली उर्मिलेच्या कामी, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. माझ्या मते डग्गा शेजारी घेऊनच ही चाल लावली असावी असं मला फार वाटतं, कारण की एवढं ठेक्यात हे गाणं आहे. 100% तुम्ही हे गाणं ऐका. आता कवितेमध्ये पुढचं कडवं जे आहे ते अनुसयेलाही बाही कधी होतो जाचं असं आहे, पण गाण्यामध्ये शरीराचे देणे घेणे हे कडवं आधी आलं आणि मग अनुसयेला बाई नंतर आलं. ते तुम्ही कविता वाचा आणि त्यानंतर कविता मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला, म्हणजे कळेल त्याच्यामध्ये. आता मूळ आपली चाल अशी आहे की बाहुलीचे ना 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 असं ही आपली मूळ एक धाटणी त्याच्यामध्ये एक निर्माण झाली. आता या धाटणीला मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की संगीतकार जो असतो ना, तो जोपर्यंत आपल्या गाण्यामध्ये चमत्कृती आणत नाही तोपर्यंत ते गाणं उत्तम होत नाही, स्मरणात राहत नाही. तो एक बाज निर्माण झालेला होता आणि मी जेव्हा पहिल्यांदा हे गाणं ऐकलं तेव्हा मला असं की अरे हे काय झालं वेगळं. पुढचं कडवं आहे त्याच्यामध्ये की शरीराचे देणे घेणे त्याचे द्यावे दान, पायाखाली फुले येता उपटावे तण.
आधीच ज्या चाली होत्या त्या वेगळ्या, आणि जेव्हा हे कडवं येतं तेव्हा शरीराचे देणे घेणे त्याचे द्यावे दान, पायाखाली फुले येता उपटावे तण. आधीचं कडवं आणि हे कडवं खरं तर याच्यामध्ये कुठेही सांगोवांगी तुम्हाला जर बघितलं तर तसं कुठे कनेक्शन नाही आहे. कारण की आधीच्या याच्यामध्ये साडी चोळी आपण सांभाळावी बये आणि याच्यामध्ये करुणा आहे, त्याच्यामध्ये एक लँडिंग आहे स्वतःचं, आणि या कडव्याला चालच वेगळी. त्याच्यामुळे काय होतं, त्या कवितेमध्ये एका फ्लोमध्ये आपण वाहत असतो. चमत्कृती कधी येते की एखाद्या प्रवाहासारखं हे गाणं वाहत आहे. पहिले दोन कडवं वाहत जातं, तुमच्यासाठी एक बाज, एक लय, एक प्रकारचा सुरावट जी आहे ती तुमच्यासाठी तयार केलेली आहे. आणि अचानक एखादा छोटासा धबधबा व्हावा आणि प्रपात जो प्रवाह जो आहे तो अचानक एकदम खाली कोसळावा आणि वेगळाच काहीतरी त्याच्यामधनं आणखीन तरंग उठावे आणि प्रवाह व्हावा, तसं हे गाणं चालू आहे बरं का. आता बघा गंमत, आधीचं कडवं म्हणतो आणि हे म्हणतो, म्हणजे तुम्हाला गंमत कळेल. हे गाणं ऐकल्यावर तुम्हाला जास्त कळेल. मी तर काही चांगला गायक नाही आहे, पण मी फक्त दाखवण्यापुरतं. आधीचं काय होतं, अंबारीचा हत्ती नसे अंबारीचा स्वामी, लक्ष्मणाची रेघ आली उर्मिलेच्या कामी, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये, शरीराचे देणे घेणे त्याचे द्यावे दान, पायाखाली फुले येता उपटावे तण, देवाच्याही गावामध्ये, देवाच्याही गावामध्ये वेताळाचा पार, देवाच्याही गावामध्ये वेताळाचा पार, घुबडाच्या डोळ्यालाही, परत आलो, घुबडाच्या डोळ्यालाही कारुण्याची धार, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये, साडी चोळी आपुली ग सांभाळावी बये, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. शरीराचे देणे घेणे त्याचे द्यावे दान. याच्यानंतर देवाच्याही गाव, आता देव काही झालं तरी देव वर आहे. देव मोठा, एक मोठा विषय आहे. त्याचं भान कसं राखलंय बघा आनंद मोडक यांनी. शरीराचे देणे घेणे त्याचे द्यावे दान, पायाखाली फुले येता उपटावे तण. झालं. आपल्याला वाटेल की आता परत मागे जाणार आहे, काय होणार आहे, पण नाही. देवाच्याही गावामध्ये, परत तबला सुरू. देवाच्याही गावामध्ये वेताळाचा पार, घुबडाच्या. आता करुणेकडे परत यायचंय आपल्याला, बरोबर? कारण की कारुण्याची धार आहे ना पुढे. आणि आपल्या आधीच्या सगळ्या कडव्यांमध्ये शेवटची पंक्ती जी आहे ती कारुण्य घेऊन येते. घुबडाच्या डोळ्यालाही, आठवली ही चाल कुठली आहे? लक्ष्मणाची रेघ आली. सेम चालीमध्ये देवाच्याही गावामध्ये वेताळाचा पार, घुबडाच्या डोळ्यालाही, घुबडाच्या डोळ्यालाही कारुण्याची धार, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. कवितेचं शीर्षक काय? अर्थ विपर्यासाचे उखाणे. ही जर चमत्कृती नसती झाली तरच विशेष झालं असतं. आनंद मोडक जिथे कुठे असतील त्यांना नमन आहे की ही चमत्कृती आपल्याला त्यांनी दाखवून दिली सुरातनं. आता परत आपण आपल्या मूळ पदावर आलो, बरोबर? पण एक कडवं राहिलंय, अनुसयेलाही बाई कधी होचो जाचो, देवदत्त वृक्षापुढे मांडताना पेच. आता हा पेच मांडायचा आहे, बरोबर? पेच मांडण्यासाठी तुम्हाला आधी तो पेच नीट सांगावा लागतो, तर तो नीट मांडला जातो. नाही तर बरेचदा असं होतं की कोडं घालतंय कोणतरी, पण तो कोडं घालणाराच इतका कोड्यात निघून जातो की आपल्याला कोडं नक्की काय हेच कळत नाही. त्यामुळे अनुसयेला ही बाई कधी, अनुसयेला कोडं पडलं होतं ना, बरोबर? तर ते कोडं जे पडलेलं होतं त्या कोड्याचा पेच जो आहे तो मांडायचा आहे. तो कसा मांडणार? अनुसयेलाही बाई कधी होतो जाच, देवदत्त वृक्षा पुढे मांडताना पेच. परत मूळ ह्याच्यावर. हडळीचा दिवा तेथे फुंकून ये त्याला, हडळीचा दिवा तेथे फुंकून ये त्याला, असे जाता जाता भेटे गंगा शंकराला, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. साडी चोळी आपुली ग साडी चोळी आपुली ग सांभाळावी बये, बाहुलीचे न्हाण कधी खरे मानू नये. इतकं सुंदर गाणं आहे हे. त्याच्यामध्ये हे कारुण्य आहे, त्याच्यामध्ये अर्थ विपर्यासाची उखाणे आहेत. हे शेवटी उखाण्यांसारखं गायलं पाहिजे ना, कसंही गाऊन नाही चालणार. तबल्याचा ठेका आहे आणि त्या अर्थाला धरून, त्या बाजाला धरून, आणि तरीही चमत्कृती. मुद्दाम हे गाणं तुमच्यासमोर मी मांडायचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा मी स्वतः गाणं शिकलेलो नाही, मी गायक नाही, माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर क्षमा करा. हा सगळा जो प्रपंच मांडला आहे तो यासाठीच मांडलेला आहे की उत्तम उत्तम गाणी तुमच्या कानावरनं जावी. तुम्ही गाणं ऐकण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, मी फक्त एवढंच करतोय, बाकी काही नाही. त्या गाण्यापर्यंत नेणं हे माझं काम. माझी इच्छा आहे सगळ्यांनी हे गाणं ऐकावं आणि मला कळवा, गाणं ऐकल्यानंतर मला कळवा की माझ्या या सगळ्या बडबडीचा तुम्हाला फायदा झाला का, सौंदर्य स्थळ जी मला दिसली ती तुम्हाला पण दिसली का, आणखीन काही दिसली का, हेही मला नक्की सांगा. ठीक आहे, व्हिडिओ फार मोठा करत नाही, नाही तर तक्रारी येतात की व्हिडिओ खूप मोठे आहेत म्हणून. पण आता तुमची रजा घेतो. पुढच्या वेळी पुढचं कुठलं तरी गाणं घेऊन येईन किंवा कविता घेऊन येईन आणि पुन्हा एकदा कवी ग्रेसची आठवण काढू. 10 तारखेला त्यांचा जन्मदिवस होता. तुमचे माझे सगळ्यांचे लाडके कवी ग्रेस.